देवेंद्र फडणवीस साहेब पाया पडून विनंती आहे याले कारण कार हे आणि हे भाऊ साहेब ठीक आहे पाया पडून विनंती करतो गडकरी साहेब तुमच्या पाया पडतो मी गोर गरीब आयले बक्षा थोडस ठीक आहे बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून हपकाडून राहिले तुम्ही हा एका हाताने देणे दुसऱ्या हाताने काढून घेणे कमीत कमी तर थोडीशी लाज बाय का बा ठीक आहे मोदी साहेब बमाल लुटणं चालू केलं जी तुम्ही आम्हाला हा ह्या ठीक आहे बाईक वर कारवर नंबर प्लेटच्या नावाखाल तर हप्का नाही नाही लावलं एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुमच्या उरार बसून पाच हजार रुपयापर्यंत फाईन हब काढता असं म्हणून राहिले तुम्ही गडकरी साहेब पाजी गोरगरी बाय याच्यासाठी टेंडर विकले आहे टेंडर करोडो रुपयाचे टेंडर दिले आहे मला वाटते आपल्याच माणसाला दिले आहे आता घोय का आहे या नंबर प्लेटचा पा तीन स्पेशल फोटो याच्यासाठी घेतले ठीक आहे आता ए भाऊ आता इथं पहा हे जे मी तुम्हाला दाखवत आहे ठीक आहे हे काही माझ्या घरचा डाटा नाही आहे ह्या डाटा आहे लोकमत मनी नावाचे एक लोकमत मॅगझिन चालवते जे शेअर मार्केटमध्ये वगैरे ठीक आहे बऱ्याचशा लोकांना माहिती देते आता महाराष्ट्रात पे ठीक आहे एच एस आर पी हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे तुमच्या गाडीले जे प्लेट येणार आहे याच्यात तीनपट रक्कम आकारली म्हणते आता हे तीनपट रक्कम कशी आकारली पाहतो तुम्ही आता इथं पहा ना सत्यानाच पहा याचा ठीक आहे आता पहा मी तुम्हाला दाखवतो ठीक आहे हे तीन पट रेट पहा हो। भाऊ ठीक आहे आता हे भाऊ याच उत्तर तुम्ही विचारायला पाहिजे ठीक आहे तुम्ही विचारायला पाहिजे तुमच्या उरार बसणार आहे आता गोव्यामध्ये बीजेपीचं सरकार गुजरात मध्ये बीजेपीचं सरकार महाराष्ट्रात बीजेपीचं सरकार माय सरकारले म्हणणं आहे गोव्यामध्ये बाईक साठी ठीक आहे दीडशे रुपयाची हे प्लेट भेटणार आहे दीडशे रुपयाची प्लेट तर हे महाराष्ट्रात साडेचारशे रुपयाची प्लेट आहे भाऊ तिप्पट जास्त तिप्पट एकशे पंचाऐंशी इथं साडेचारशेची इथं आभे हरामाचे पैसे आहे का तुमच्या घरी हो ठीक आहे आपण इचारा सरकारले मी का म्हणतो ज्याले टेंडर गोव्याचं दिलं त्यालेच महाराष्ट्राचं टेंडर द्या ना चोटे हो आ चिवत्या समजून राहिले का आम्हाला आणि तुम्ही येण्यात तुम्हाला येण्यात काढून राहिलं सरकार गोव्यात यायचं सरकार गुजरातमध्ये गुजरातमध्ये बाईक साठी एकशे साठची प्लेट आहे गोव्यात एकशे आहे आंध्रातही कमी आहे झारखंड मध्ये कमी आहे आपल्याच हे भाऊ आपल्याच महाराष्ट्रात असा कोणता होय रुस्तम का जो डायरेक्ट तिप्पट पैसे छापून राहिला बरं त्याच्यानंतर पहा ठीक आहे त्याच्यानंतर याटो गिटो जे आहे त्याले गोव्यात एकशे पंचान्शीच प्लेट आहे पण महाराष्ट्रात रपकन पाचशेची गेली गुजरातमध्ये दोनशेची आहे तिन्ही ठिकाणी सरकार भाऊ बीजेपीचा भी आहे ना मले मनाच आहे तुमचं सरकार तिन्ही राज्यात असताना ठीक आहे आमच्यावर अन्याय काऊन वसुलता काऊन आ गाडी घेतली का पंधरा वर्षाचा टॅक्स हबकारता पेट्रोल डिझेल भरलं पेट्रोलवर तुम्ही ठीक आहे तुम्ही कृषी कल्याण कर म्हणून डिझेलवर साडेचार रुपये पेट्रोलवर साडेपाच रुपये हपकारता आ तुमच्या बापाची खेती आहे का लावास आलेले आमच्या उरा टॅक्स बंदे पैसेच घ्या ना तुमच्या नड्ड्यात भरून कमावलेले आम्हाला खाले ठेवू खा नका नुसते पैसे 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 आ समृद्धी बांधला त्याच्यावर एक रुपये आ पर किलोमीटर ठीक आहे नितीन गडकरी म्हणते टोलले पैसे आम्हाला काही रोड बांधायला पैसे नाही का घंट्या पैसे लागणार आहे का ठीक आहे तुम्ही लोकांकडूनच हप काढून राहिले पैसे पैसे लागणार कुठं हे आता ठीक आहे म्हणजे तुम्ही टॅक्स भरला ठीक आहे आरटीओ ओची फीस भरली गाडी घेतल्यावर त्याला आरटीओ रजिस्ट्रेशन फी म्हणते थे वेगळी ठीक आहे पंधरा वर्षाचा रोड टॅक्स वेगळा पेट्रोल डिझेलचा टॅक्स वेगळा सिमेंटच्या चांगल्या रस्त्यावरून गेले तर तुम्ही ठीक आहे तोल भरता थे वेगळ्या आणि हे वेगळं आणि जर हे प्लेट नाही लावली तर तुमच्या उरावर पाच हजार रुपयापर्यंतचा फाईन रपारप हपकाडणार काढणार आहे पान आहे हब ठीक आहे गोव्यामध्ये दोनशे तीन रुपये ठीक आहे फोर व्हीलरची प्लेट दोनशे तीन रुपयात आहे आणि हेच प्लेट चारशे पंचेचाळीस रुपयाची आहे महाराष्ट्र सातशे पंचेचाळीस अबे ठीक आहे अभे दोनशे दोनशेच्या च्या तिप्पट केले तर सहाशेच होते हे सरय सरय आहे ए भाऊ चार पट पैसे करून राहिले चार साडेतीनशे चारशे टक्के पैसे जास्त घेत आहे मालवाहू लोडिंग गाडी असन गोव्यामध्ये दोनशे बत्तीस रुपयाची प्लेट होणार आहे तिची आणि इथं महाराष्ट्रात माल लुटा बाबा तुम्ही लुटा साल्याने लुटा लुटा ठीक आहे घ्या पैसे लोकायकडून प्लेटच्या नावाच्या खालतं बमार प्लेटच्या नावाच्या खालत पैसे हपकान चालू आहे हे म्हणते हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावा नाही लावली तर तुमच्या उरार पाच हजार रुपयापर्यंत ठीक आहे टोल ठीक आहे म्हणजे तुमच्या उरार पेनल्टी हपकाण्यात येईल मग आता तुम्ही पहा जर गाडी चोरीले गेली जायची जायची गाडी एकोणीस नंतरची हे प्लेट आहे चोरीले गेली सापडली नाही त्यानं ना कमेंट्स करा हे म्हणते का तुम्ही हे नंबर प्लेट लावा म्हणजे तुमची गाडी चोरीले गेली तर पट पटकन पकडता येईल पण याचं नाव आहे हाय सेक्युरिटी का भेंड सेक्युरिटी होते माहीत पडते आता ठीक आहे देवेंद्र फडणवीस साहेब पाया पडून विनंती आहे याले कारण दी हे आणि हे भाऊ साहेब ठीक आहे पाया पडून विनंती करतो गडकरी साहेब तुमच्या पाया पडतो मी गोर गरीब आयले बॉक्श्या थोडस ठीक आहे लाडक्या बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून हपकाडून राहिले तुम्ही एका हाताने दुसऱ्या हाताने काढून घेणे कमीत कमी, कमी तर थोडीशी लाज ठीक आहे मोदी साहेब चालू केलं आम्हाला ठीक आहे बाईक वर वर नंबर प्लेटच्या नावाखाल तर हपकाना नाही लावलं ला, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुमच्या उरार बसून पाच हजार रुपयापर्यंत फाईन हब काढता असं म्हणून राहिले तुम्ही गडकरी